बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, राग आल्यावर ते व्यक्त करण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी ताकद दाखवून किंवा भांडण करून स्वतःला सिद्ध करता येत नाही बांधवांनो, तर लोकांचे मन जिंकून व आपले जे आवडीचं क्षेत्र आहे त्या क्षेत्रात भरपूर प्रयत्न करून माणसाला स्वतः सिद्ध करून यश मिळवता येते बांधवांनो. राग आल्यावर तो भांडण करून व दाखवून स्वतःला सिद्ध करता येत नाही, तर आपण जे कार्य करतो त्या कार्यात स्वतः भरपूर असे प्रयत्न करून स्वतःला उत्तम असं यश मिळवून नाव कमवता येते बांधवांनो. उदाहरणार्थ, एका गावातील दोन माणसानं उच्च दर्जा शिक्षण घेण्यासाठी त्यांची मुले शहरात ठिकाणी ठेवले होते. ती मुलं त्यांच्या घरची परिस्थिती हालाकीची होती. त्यांच्या आईवडिलांना वाटत होतं की बाबा त्याच्या आईवडील त्याचे वडीलसुद्धा थोडेफार शिकले होते, परंतु घरच्या आर्थिक परिस्थिती हालाकीची होती, म्हणून त्यांचं शिक्षण अपूर्ण राहिलं. म्हणून त्यांनासुद्धा वाटत होतं की आपण सुद्धा आपल्या मुलाला शिकवावं, आणि कारण आपली जी परिस्थिती आपल्यावर आहे त्याची परिस्थिती त्यांनी पलटावी आणि ते त्यांचं भविष्य त्यांनी उज्ज्वलावं. म्हणून त्यांनी काय केलं, स्वतःचं हे न करता स्वतःच्या उदरनिर्वाहाकडे स्वतः काही पैसे जमा करून स्वतः शानशोक न करता ते मुलाच्या शिक्षणाकडे लक्ष द्यायला लागले. म्हणून त्यांनी गावात जेवढं शिक्षण होतं तेवढं मुलांना दिलं आणि उच्च दर्जा शिक्षण देण्यासाठी शहरात ठेवलं. तर ते त्यातील एक मुलगा सिनेट कसा करत होता त्या पद्धतीने करत होता. सिनेट करतात तसं म्हणजे बाई, बाटली, पत्ती, मटका, गुटखा याच्या नादी लागला होता. आणि दुसरा मात्र तसं नाही, तर अभ्यास करणं जसं एवढं शिक्षण सांगलं त्या पद्धतीने करत होता. जो शिक्षकांना करत होता सांगितलं होतं त्या पद्धतीने ज्याने केलं त्याचं आयुष्य भविष्य उज्ज्वल झालं. आणि जो सिनेटाने जसं करत होता म्हणजेच बाई, बाटली, पत्ती, मटका, गुटखा याच्या नादी लागला होता, त्याचं आयुष्य भविष्य खराब झालं. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी एवढंच की ज्या कोणास स्वतःच्या जीवनात व कार्यात यशस्वी व्हायचे असेल त्यांनी रागावर नियंत्रण ठेवावं. कारण जो सिगरेट बाई बाटली पत्ती मटाच्या गुटखा एक मुलगा लागला आणि दादागिरीसुद्धा कॉलेजमध्ये करू लागला. त्याच्यामुळं त्याचं कॉलेजमधून त्याला हे झाला, त्या शाळा कॉलेजच्या मुख्याध्यापकांनी त्याला काढून दिलं, हेडमास्टरना काढून दिलं आणि त्याचं आयुष्य आणि भविष्यसुद्धा खराब झालं. मला सांगायचं तात्पर्य बंधवांनो मग एवढं की असं न करता तुम्ही स्वतःच्या आयुष्य आणि भविष्याकडे लक्ष द्या आणि आपल्या कार्यात प्रयत्न भरपूर असे प्रयत्न करा. एवढ्या ठिकाणी सांगत म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही, तुमच्या मित्राच्या, मैत्रीच्या, नातेवाईकाच्या कोणाचातरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक करा, सबस्क्राईब करायला सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्याचंसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी सांगा. धन्यवाद बंधूंनो पूर्ण व्हिडिओ केल्याबद्दल.